आणि आता दौलत भाऊंचा सत्कार करत आहेत. आणि विशेष आपल्या नवदुर्गा देवी, जय श्रीराम, जय श्रीराम महानी टाळी वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद. त्यांचे कार्यक्रम खूप छान होत असतात. प्रत्येक गावोगाव त्यांना लोक बोलवतात. आता
पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपंग ललिता हो, अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी
असं तर ठेवा प्रोग्राम त्यांचा ह्या वर्षी पण किंवा पुढच्या वर्षी पण कार्यक्रम खूपच छान होत असतात.
14 बरस का वनवास सवारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी सवारी. ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया.
टाळे टाळे.
केसात गजरा नाकात नथ घालून आली ग, केसात गजरा नाकात नथ.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी.
भारी तुझ विन संसारी करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडिलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.